नमस्कार, Ambegaon Varta वृत्तवाहिनी च्या स्टुडिओमध्ये, मंचरची स्टुडिओमध्ये वनरक्षक परीक्षक चांगल्या यांनी पास झाली. काय नाव तुझं?
ज्ञानेश्वरी बबन शिंदे.
ज्ञानेश्वरी बबन शिंदे, अवसरी खुर्ची कन्या आहे. एकूण 26 जागा ओपनसाठी होत्या, त्याच्यात ती 7व्या क्रमांकाने पास झाली आहे. तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
हो. तर ज्ञानेश्वरी, तू कशा पद्धतीने अभ्यास केला?
मी सकाळी उठायची 4 वाजता, मंचरला क्रीडा संकुलला जायची, धावण्याची प्रॅक्टिस करायची.
हा, सायकल व्हायची कशा?
हो, सायकलवरती जायचे. कधी कधी वडील यायचे सोडवायला, नाही तर मग माझे मित्रमैत्रिणी असायचे त्यांच्यासोबत जायचे.
हा हा
आणि मग त्याच्यानंतर मग घरी यायची, परत आवरून कॉलेजला जायची. कॉलेज असायचं सकाळचं आमचं 8चं.
हा,
मग कॉलेज करायचे 11 वाजेपर्यंत आणि मग तिथून पुढं मंचरच्या लायब्ररीमध्ये अभ्यासाला जायची. हो.
ठीक आहे. तुझे आई वडील काय काम करतात?
माझे आई वडील शेतमजुरी करतात. पप्पा आता सध्या वॉचमॅनमध्ये जायला लागलेत काम.
वॉचमॅन मध्ये जायला. आई काय करते?
आई दुसऱ्यांच्या इथेच काम करते शेतामध्ये.
शेती नाही का तुम्हाला?
शेती आहे पण शेती कमी आहे आणि आम्ही 5 जणी बहिणी, मग सगळ्यांचं शिक्षण होणं त्यांना शक्य नव्हतं. मग त्याच्यामुळं मग आई वडीलला दोघं पण दुसऱ्यांची शेती मग त्यांनी वगैरे घ्यायची आणि मग शेती करायची. आणि मग कधी कधी गरज पडली तर आम्ही बहिणी पण जायचो मदत करायला.
काम. तू काम काय केलं? तू काय काम केलं?
दुसऱ्यांच्या शेतामध्ये जायची.
खुरपायला.
हो, खुरपायला वगैरे जायची आई वडिलांबरोबर. कधी कधी मोठ्या बहिणी असायच्या त्या सुद्धा जायच्या. माझी मोठी बहीण असेल, त्यांनी खूप मदत केली मला ह्या कामामध्ये. त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. माझे वडील असतील, त्यांनी कधीच पैशाची कमतरता भासू दिली नाही. गरिबीची परिस्थिती होती, परंतु शिक्षणासाठी वाटेल तेवढा पैसा दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन शेत फवारणी करून दिवसाला 500-500 टाक्या फवारून आमच्यासाठी शिक्षणासाठी खूप काय काय केलं आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
तर वनरक्षक आता परीक्षा झाली, सगळं झालं, तर त्या पद्धतीने वनरक्षक पदासाठी म्हणजे पहिल्यापासून तुझं ध्येय होतं पोलीस का वनरक्षक व्हायचं, नेमकं काय
पहिल्यापासून माझं एकच ध्येय होतं की MPSC pass करायची, परंतु माझे मार्गदर्शन करणारे शिक्षक मला इतके चांगले भेटले की पहिलीपासून ते 12वीपर्यंत जेवढे मार्गदर्शन करणारे शिक्षक होते त्या शिक्षकांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांच्यामुळे मी वर्गात कायम पहिल्या नंबरच पहिल्यांदा यायची. आणि मग शिक्षकांनी सांगितलं, तू खूप जिद्दी आहे, तू करू शकते. मग मी मनात ठरवलं आपण पोलीस भरती करायची पहिल्यांदा, आणि मग पोलीस झालं की मग MPSCचा डिपार्टमेंटल थ्रू सुद्धा अभ्यास करता येतो असं मला समजलं.
करताय?
माझ्या 2 बहिणी सुद्धा पोलीस आहेत, त्यांनी पण मला खूप मार्गदर्शन केलं.
तुझ्या बहिणी पोलीस आहेत? कुठे आहेत ते आता?
हो, 2, एक पिंपरी चिंचवडला आहे आयुक्तालयाला आणि एक मीरा भाईंदरला आहे.
हा, दोघी बहिणी.
हो, दोघी बहिणी आहेत मोठ्या.
हा, त्यांनी तुला गाईडलाईन पूर्ण केली आणि आता वनरक्षक झाली.
हो.
आता तू मग पुढे MPSCचा अभ्यास चालू ठेवणार आहे?
हो, चालू ठेवणार आहे.
ठेवणार आहे ना?
ज्यावेळेस तुला हा निकाल समजला किंवा ऑनलाईन समजलं त्यावेळेस तुला काय वाटलं?
मला खूप आनंद झाला, कारण खूप वर्ष म्हणजे या दिवसाची वाट बघितली होती की आपण कुठं एकदा सरकारी नोकरीला लागतोय. घरच्यांची परिस्थिती अशी नाही की ते आपल्याला 4-4 5-5 वर्षे लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करायला त्यांच्याकडे एवढी फी पण नाहीये की ते आपले कॉलेजचे शिक्षण पूर्ण करू शकतील. मग त्यामुळं असं वाटलं की पहिल्यांदा जे काही पहिल्या प्रयत्नात भेटते ते पहिल्यांदा जवळ ठेवावं असं शिक्षकांनी मला सांगितलं. याच्या अगोदर माझी इंडिया पोस्टमध्ये सुद्धा निवड झाली होती महिनाभरापूर्वी, परंतु मी ते सुद्धा सोडलं का तर मला सरकारी नोकरीसाठी फॉरेस्टमध्येच जायचं होतं. मला सर्व शिक्षक म्हणाले तू ती जॉब सोडू नको, कारण पहिली नोकरीच ही आपल्यासाठी खूप चांगली असते, त्याच्यातून पण तू पुढे जाऊ शकते. परंतु मी म्हटलं नाही, म्हटलं मला झालं तर फॉरेस्टलाच व्हायचं. आणि मी मनामध्ये जिद्द ठेवली की आपल्याला फॉरेस्टलाच व्हायचं आणि हाच शेवटचा चान्स आहे आपल्याला, त्याच्यामुळे मग मी फॉरेस्टलाच झाले.
अरे वा, फॉरेस्ट झाले म्हणजे तुझ्या मनामध्ये होतं ते साध्य केलं तू.
हो हो.
मग आता या संदर्भात तुझ्या मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील त्यांना काय आवाहन करू शकते बा, अशा कशा पद्धतीने अभ्यास केल्यावर यश मिळतं?
मी माझ्या मित्रमैत्रिणी जे काही ऐकत असतील त्यांना मी सांगेल की फक्त मनामध्ये एकच जिद्द ठेवा की आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोहोचायचंय आणि चांगल्या गुरूंच्या सहवासामध्ये राहा, चांगले मित्रमैत्रिणी मिळवा जे तुम्हाला मार्गदर्शन करतील, चांगल्या मार्गाने घेऊन जातील आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतील, अशा लोकांच्या सहवासामध्ये राहावं असंच मी सांगेल.
आता बघा, आता दोघे तुम्ही वनरक्षक म्हणून, काय नाव तुझ्या मैत्रिणीचं?
ऋतुजा राजगुरू,
ऋतुजा राजगुरू आणि तुझं नाव ज्ञानेश्वरी शिंदे.
ज्ञानेश्वरी शिंदे.
दोघींचंही वनरक्षकपदी निवड झाली.
हो
ही अवसरी खुर्दमध्ये बातमी समजतात ग्रामस्थांनी तुमचा सत्कार केला?
हो, सत्कार देखील केला. ग्रामस्थ खूप खुश झाले, अतिशय आनंद झाला, कारण गावातून पुढे जाणारी मुलं ही मुलांची संख्या जास्त होती आणि आता गावातून जाणाऱ्या 2 मुलींची संख्या त्याच्यामध्ये आणखी ऍड झाली, मग त्याच्यामुळे ग्रामस्थ खूप खुश झाले.
हा, जास्त बरं पडलं. तुझ्या आईवडिलांना काय वाटलं?
आई वडील देखील खूप खुश झाले. त्यांना वाटलं की आपण जेवढे यांच्यासाठी मेहनत घेतली, जेवढं कष्ट केलं यांच्यासाठी, त्याचं काहीतरी साध्य झालं म्हणून.
हरकत नाही, खूप तुझं म्हणजे खूप अभिनंदन आणि अशाच पद्धतीने तू पुढे जा. तुला MPSC ला पुन्हा Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने शुभेच्छा देतो. तू तुझा अमूल्य वेळ देऊन इथं आली त्याच्या.